हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. Archanalimsay या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात आणि स्पेशली सुरुवात होते ती म्हणजे आपल्या सकाळच्या चहाने. तर इथे आज मी तुमच्यासोबत माझी चहाची रेसिपी शेअर करणार आहे की मी कोणत्या पद्धतीने माझा सकाळचा चहा मी बनवते. तर चला मग बघूया रेसिपी. तर इथे 1 कप चहा बनवण्याकरता मी अर्धा कप इतकं पाणी टोपामध्ये ॲड केलेलं आहे. त्या पाण्यामध्ये छोट्या आकाराचा चमचा आहे इथे माझ्याकडे, त्यांनी 2 चमचे इतकी मी साखर देखील ॲड केलेली आहे. साखर ॲड करून झाल्यानंतर त्याच चमच्याने 1.5 चमचा इतकी मी चहापत्ती ॲड केलेली आहे. चहा हा मला स्पेशली कडक चहा आवडतो म्हणून मी इथे 1.5 चमचा इतकी चहा पावडर ॲड केलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे 2 विलायची. तर विलायची इथे मी खलबत्त्याने कुटून घेतलेली आहे आणि ती विलायची देखील या टोपामध्ये ॲड करणार आहे. विलायची ॲड करून झाल्यानंतर चहा आपल्याला फक्त हा 30 सेकंद इतकाच उकळून द्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे दूध. दूध इथे मी अर्धा कप घेतलेला आहे आणि ते दूध या टोपामध्ये ॲड केलेलं आहे. दूध ॲड करून झाल्यावर चहा आपल्याला छानपैकी 1 ते 2 मिनटं उकळून द्यायचा आहे. जेवढा चहा छानपैकी उकळला जाईल तेवढी चहाची टेस्ट ही वाढली जाईल. तर फ्रेंड्स, चहा इथे आपला उकळत आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन कोणी फ्रेंड्स असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर अशा प्रकारे बघा इथे चहा आपला हा छानपैकी उकळून तयार आहे आणि मी गॅस देखील बंद केला आहे आणि ते चहा मी गाळून घेत आहे. तर चहा गाळून झालेला आहे आणि ज्या मापाने मी तुम्हाला सांगितलं होतं पाणी किती घ्यायचं, दूध किती घ्यायचं, त्या मापाने बरोबर 1 कप इतका इथे चहा बनून तयार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी चहाची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye, take care. Shri Swami Samarth.